सबुरी घे, गडबड करू नकोस. भागू, ए भागू, भागू,
भागू हे असं काय नाव आहे भागू?
चंद्रभागा, चंद्रभागा नाव आहे तिचं. माझी लाडकी आहे म्हणून मी तिला भागू म्हणतो.
भा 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 गु गु गु. शी.
काय रे नवशा, काय झालं?
काय नाही काय नाही, नाव भारी आहे म्हटलं.
ठीक आहे ठीक आहे, बोलवतो. भागू, ए भागू, बाहेर ये लवकर.
वा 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 वा, हा तर एकदम झक्कास आयटम आहे वा. जोडी एकदम शोभून दिसते.
ए बेण्या, दूर हो, दूर हो. बायको आहे माझी ती.
आईला असं होय, मला वाटलं माझं जुगाड.
मी आहे भागू, दीपिका पादुकोण यांची चंद्रभागा, पठाणी ऐकाडो.
ए भागू, अगं खरं सांग, कोण पादू?
ओ मामा, मामी म्हणताय त्या पण आहे दीपिका पादुकोण हिरोईन सारख्या.
असं वय, मला वाटलं.
आईजी, तुम्ही पण ना बुद्धी नसल्यासारखे करत आहात. तुमच्या तोंडावरली माशी हलत आले, मोठे पादूवाले.
ओ महाराणी, तुम्हाला काय काय कमी आहे का?
अहो, तुम्हीच कमी आहात ना, म्हातारे कुठले.
ओ मामा, ओ मामी, तुमची भांडणं बघायला नाही आलो मी इथे. बोलवते ना मुलीला. आयला माझ्या इथं खिचडी शिजायच्यात, माझ्याच कानावर लात मारू लागले तुम्ही.
बरं, बोलावते हा.
शकू, ए शकू. शकू म्हणजे आमची शकुंतला हो.
बोलवा लवकर.
बरं बरं, बोलावतो बोलवतो. शकू, ए शकू, शकू बेटा, बाहेर ये लवकर.
छोड़ जाएंगे अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चले. और छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चले. अरे देख के तुझको मुझको मची रे खलबली, अनारकली डिस्को चले, चली रे चली डिस्को चले, अनारकली डिस्को चले.
घ्या की एकदाच, काय ते बघून घ्यायचंय तिने.
धन्यवाद मामा मामी.
Best of luck.
वा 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 मामा, तुमची मुलगी तर एकदम भारीच आहे. मला आवडली बाबा. तुझं नाव काय शकू?
आयला, तुम्हाला एवढं नाव बी येतंय की, तरी पण विचारताय तुझं नाव काय शकू.
ओ मामा, मी घाबरलोय ना, त्याच्यामुळे होते हे सगळं.
अहो घाबरू नका, मी आहे ना. आणि घाबरायला काय मी भूत आहे होय? मी हिरोईन आहे, हिरोईन.
तुझं नाव काय शकू?
शकुंतला, शकुंतला, शकुंतला.
शकुंतला तुझ्यात जीव गुंतला, शकुंतला तुझ्यात जीव गुंतला, शकुंतला तुझ्यात जीव गुंतला.
माझा बी तुमच्यात जीव गुंतला, माझा बी तुमच्यात जीव गुंतला.
शकू.
वा वा वा, काय आवाज आहे तुमचा, आवडला बघा मला.
एवढं जर माझ्यासारखं बोलली असती तर काय वाईट झालं असतं? आज चल बघतो म्हटलं.
ओ ओ मामा, आता भांडण नको.
हो हो, कळतंय मला.
हा, चुकलं चुकलं माझं, सॉरी.
ए ओ कानाच्या मारी.
हा, तुझ्या जीव गुंतला म्हणजे जमलं, टाका फिक्स.
जमलं फिमलं काही नाही, मला काही गोष्टी समोरासमोर सांगायच्या आहेत.
हो हो, सांग ना मग, पण असं दूर जाऊ नकोस ग.
घ्या उतावळ्या नवराना गुडघ्याला पाशी. हा तर एकदम डोक्यावरच पडलेला दिसतोय. बरं असू दे, आता मी जे काही सांगते ते तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका.
हा हा, सांग सांग.
मी या 22व्या शतकातील स्त्री आहे.
हा, मग काय झालं पुढं?
तुम्हाला जे काही करायचं आहे, वराडा, राडा, पाणी, धुणं, केर कचरा, जेवण, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी माझ्यासोबत जोडीनं उभं राहावं लागेल. आधी लग्न या सर्व कामांचं, मगच शकूचं.
हो हो, चालेल चालेल. मी तुझी भांडी बी घासीन, तुझे कपडे बी धुवीन, तुझं पाणी बी भरीन आणि तुझं
काय काय हे काय?
तुझं डोकं बी चेपीन ग.
मग ठीक आहे, ही शकूत तुमचीच आणि तुम्हालाच. पण हो, हुंडा हुंडा अजिबात मिळणार नाही. अजून माझं बोलणं पूर्ण झालेलं नाही. लग्न कोर्टात कमी खर्चातच होणार. लग्नात काही कमी पडू नये याची जबाबदारी तुमची.
हो हो, ठीक आहे ठीक आहे.
मग मला पण मान्य आहे.
शपथ, एकदम भारी. मला ना सोन्यासारखा जावई भेटला आहे, कुणाची नजर ना लागो.
मला हुंडा नको, पण मला काही सांगायचं आहे.
हा, सांगा ना.
मला राहण्यासाठी बंगला, सोनं आणि हिरोहोंडा गाडी हवी आहे.
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला. अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा फक्त
हे काय म्हणताय तुम्ही? एकतर म्हणताय हुंडा नको, मग राहण्यासाठी बंगला मागतोस, हिरो होंडा गाडी मागतोस, सोनं मागतोस. जा चल इथून, फुट इथून, फुट.
तुम्हाला जमेल तेवढं द्या.
आता निघतोयस की?
शकुंतला, तुझ्यात जीव गुंतला, शकुंतला, तुझ्यात जीव गुंतला.
आता खरं सांग, तुला आमची शकू हवी आहे की हुंडा?
ना ना ना, मला फक्त शकूच हवी आहे. माझाच गैरसमज असावा. काही लोक हुंडा नको म्हणतात आणि त्या बदल्यात महागड्या महागड्या वस्तू मागतात. म्हटलं बघूया जमतं का आपल्याला. सॉरी मामा मामी, मला माफ करा. I am sorry Shaku.
तो पहले क्यों झक मारी या हुंड्यासाठी?
Sorry sorry Shaku. चला तर मग एकदम साध्या पद्धतीने थाटामाटात कोर्टात लग्न लावून टाकू.
हो, असं कसं? आमच्या गावात आम्ही हुंडा देत नसून या सर्व गोष्टी गाव प्रमुख, वाडी प्रमुख, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष यांना कळवायलाच हव्यात. ओ, जा की त्यांना घेऊन या लवकर.
मी माझ्या शकूचा एक एक बाप तुम्हाला तिच्या लग्नासाठी आमंत्रित करतो, तरी सर्वांनी माझ्या मुलीच्या लग्नाला यायचं. हं? संपूर्ण गावकरी मंडळांनी माझ्या मुलीच्या लग्नाला यायचं.
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, अन हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला.
मामासाहेब, हुंड्याचं काय झालं? हो, ते अगोदर सांगा की आम्हाला. आम्ही आमच्या मुलीला हुंडा देणार नाही हे ठरलं आहे. वा, छान निर्णय. चला लग्न लावून.
हा मोबाईल वरती बसला साहेब कोपरीच्या.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. श्रीमन महागणाधिपते नमः. गणपतीला नमस्कार करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी कुंभजलेस्मिन् सन्निधिं कुरु. वरुणाय नमः. वरुणाला नमस्कार करा. सर्व आप्त इष्ट मित्र मंडळींना अक्षता मिळाल्या का?
हो.
शुभमंगल.
सावधान. कसं?
स्वस्ति
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं
बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि देउरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोदनं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल
लाईट लावतोय मला.
सावधान.
कोणालाही कुणीही हुंडा देऊ नये, तो कायद्याने गुन्हा आहे. ओ नवशा भाऊ, अशी कशी बोलायला?
प्रेक्षकांना विनंती आहे, कुणीही जाऊ नये, कारण अजूनही कार्यक्रम शिल्लक बाकी आहे.
हुंडा देऊ नका, गरिबाला ठेवू नका.
हो, असे कुठे चालला? लग्नात सार्थक चाललंय ना?
प्रेक्षकांना विनंती आहे, कोणी जाऊ नये.
हुंडा नको, पण आणलेला आहेर तरी देऊन जा.
अजून नृत्याविष्कार हा कार्यक्रम शिल्लक आहे, याची सर्व प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे.
वरातीला पोरं सारी जमली अंगणी, अजून कसा वाजना बेस तुझ्या गाणी. वरातीला पोरं सारी जमली अंगणी.